पदाधिकाऱ्यांनी हे समजून जावं की आमच्यावर कोणाचं लक्ष नाही आहे, आम्ही काय करतोय. म्हणून मग ते तोंडावर बोलत नसतील, कारण प्रत्येकाला बरं काय वाटेल हे बोललं की चांगलं आहे, पण त्याला खरं काय तेही त्याला माहिती आहे, याची जाणीव ठेवावी. आणि पदांचं म्हणजे शाखा प्रमुख वगैरे ह्या पदांचा कालावधी मला वाटतं जर निश्चित केला तर तेवढ्या कालावधीमध्ये ते काम करण्याकरता स्पर्धा करतील. न पेक्षा आता आपल्या पक्षाची जवळजवळ काँग्रेसच झाली, जवळजवळ काँग्रेस झाली. वेदना होतात हे बोलताना. एखादा गावामध्ये जर कार्यक्रम शिवसेना असला तर त्या गावच्या शाखा प्रमुखाच्या अंगामध्ये संचार झालेला असायचा. आज शाखा प्रमुख कोण आहे, किती आहे, कुठे आहे, याचा पहिल्यांदा संजयराव आढावा घ्या. आणि काय काय जर पदाधिकारी 10-10 आणि 15-15 वर्ष मस्तपैकी एका जागेवर तमाम बसलेले आहेत, माझ्या पदाला कोण हात लावू शकत नाही, मी कुठल्या तरी नेत्याची मर्जी सांभाळली की माझं पद शाबूत आहेत. कुठे शाखा प्रमुख? दुसरी गोष्ट, जमलं तर बघा.